किने देव आता पाचवा वादी एकटा म्हणजे अग्निदेव राजा जीवाचा त्राता देवाचा कृतीवान ननोई काय काय होता हे देवता है मैं देवतेई के संघर्ष का क्या रास्ता है वो भी अपने खुद का करते चलता है

या काशी क्षेत्रात हे तुमचं अधिपत्य तुम्ही गाजवता या काशीत अधर्म ओपवा म्हणून अग्निनारायण ही काशी सोडण्याचा निर्णय घ्यावा असा याचा अर्थ आपण चुकला समजतात माझं म्हणणं नाही किंवा काशीत अधर्म निर्माण झाला असंही आम्ही म्हणत नाही पण अग्निदेव काशी सोडतो याच्या मुळाशी कारण होत आणि ते कारण कोणतं तर काशी वास्तव करत शिवशंभू महादेवांना ही काशी अतिप्रिय होती आता ही शिवशंभू महादेवांना अतिप्रिय असणारी काशी देवतांधे विपुंज्य आपल्याला मिळाली देवतांची संपत्ती देवतांचं धन आपल्याला मिळालं म्हणून दिव दास म्हणून दिवदासव्या काशी हौश्वस्ट आपलं अधिपत्य असल्यापूर्वी या काशी शिवशंभू महादेवांचा जय जयकार होता त्या काशी घरात शिवमय वातावरण होत अर्थात शिवमय असणारी काशी संप्रत दिवोदास राजाचा जय जयकार करते

राहता राहणाऱ्या तुझ्या राजवाड्यात रात्री जावं तो लुप्त करून मी माझा कर्तव्य त्याच्याशिवाय प्रयाण कर होतो तेव्हा तुझा पत्नी माझा मार्ग रोखला आणि त्यानंतर तुझी माझी कर्तिका झाली साव अग्नी नारायण काशी सोडली या अग्निदेवा तुला ही तुम्हाला अग्निदेव शिव शंभू महादेव या काशीत नाही म्हणून तुम्ही जर का काशीचा त्याग करत असाल तेव्हा तुमच्या जवळ ठीक मागतो

शंका रास्ता मताने पण मी त्या येत आहे मी आतापर्यंत शिवशंभू महादेवांची निर्बंधना झाली दक्षनाथांकडून हे तुला माहीत आहे तरी सुद्धा शंका तुझ्याकडून उपस्थित झाली आता शंका उपस्थित झाली म्हणून तुझ्या मनाच्या समाधानासाठी उत्तर दिलो आहे विश्व कल्याणासाठी योजलेला वाजपेय वाजपेय आणि म्हणूनच त्या घरा वाजपेय यज्ञाचं यजमान पण हे दक्ष प्रजापतीकडे दिलं गेलं होतं समस्त सृष्टीतील देव घडांना घड्या अर्थाने येत मंडपात प्रसारण केलं गेलं

त्यामुळे विश्व कल्याणासाठी نفسه योजनेला यज्ञ हा त्यावेळी देवतांना पूर्ण करता आला नव्हता पण पली तो पलीकडे जाऊन दक्ष प्रजापतीची पत्नी मध्ये प्रसूती या प्रसूती तमनाची इच्छा सात कन्या नंतर एकाचा पुत्र एकाचा पुत्र सु आताला उपस्थित आया आणि म्हणून या इच्छेचा परिपूर्णतेसाठी कणाला प्रसूतीचा हक्क झाला यज्ञ योजना तो यज्ञ कोणताच पुत्र कामेश्री माझ्या शिवाला नव्हतं आणि म्हणून माझा शिव नव्हता पण तरी सुद्धा मी प्रज्वलित ठरवल्याच्या मुळाशी असणार प्रामुख्याचं कार्य म्हणजे तुझ्या प्रश्नाचं प्रामुख्याचं उत्तर अग्निदेव तुला देतोय तरी माझा शिव त्या पुत्र कामेश् यज्ञामध्ये त्यात उपस्थित नसला तरी खरा खरा टाकसाळी मी म्हणते माझा शिवशंभू महादेवांची भार्या ही टाकसाळी मी त्या दक्ष यज्ञात उपस्थित होती म्हणजे एका बाजूला शिवतेज तिथं उपस्थित होत पण शिवतेज उपस्थित झालं म्हणूनही मी प्रज्वलित झालो नाही तर शिवशंभू महादेवांची होणारी निर्भत्सना त्या टाकसाळीला सहन झाले नाही त्यावेळी टाकसाळीनं योग अग्नीला तिथं पाचारण केलं

我打消了。 योग दादा हे तुला माहीत आहे पण त्यामुळे काय घडलं आहे तुला माहीत नाही या विश्वास मुळात माझं नाव संयोगनी तुला माहीत असेल या शैय अग्नीचा विवाह सहायशी धरा आणि त्यापासून पावक पवन आणि सूची अशा तिघांची उत्पत्ती झाली आणि या तिघांपासून माझा वंश विस्तार झाला या विश्वाच्या पाठीवर एकोणपन्नास अग्नी कार्यरत आहे त्या एकोणपन्नास अग्नीतील गौडाग्नी त्या गौडाग्नीला त्या दाक्षांगीला किरणकृत केले चव्हाळाशी कारण काय होत तर ता त्या दाक्षांगीनं गौडाग्नीचं आव्हान करून दिला तु घरातलं प्रकरणात माझ्या महिष मती राज्यात कायम स्वरूपी तुला वास्तव्य करावं वा लागेल ती अट तुम्ही मान्य केली मग जर का त्यावेळी तुम्ही ती अट मान्य केली येणाऱ्या शत्रूच्या सैन्याला जाणून बसवसा करण्याचं कार्य अग्निदेव तुमचं सेव ही सुद्धा अट जर का तुम्ही मान्य केली सातुरवाडीला कायमचं राहण्याचं के मान्य केला मग एका हत्याचार जरी खांबा म्हणून सांगतो का राजा था जीवदास <laughs> अरे माझ्या वैयक्तिक जीवनाकडे तू डोकावून पाहलो आहे मी चित्र राजा यांचा हो मी सावईश मला बाहेर अट ठेवली की माझी नगरी राहावं मी चावई म्हणून राहिलो काशी चावळी म्हणून राहिला काशी राज्य दिलं काशी राज्य देव आले दिराज मी माझी स्वती नगरात राहिलो अरे निश्चित राहिलो मी अधिकार नगरात राहिलो राधे निलध यांनी विनंती केली त्या विनंतीला के मान्यता दर्शवून की शासनाच्या गुरी थोडी धावयाला राहण्याचा अधिकारच आहे पण जिथं अधिकार होता तो अधिकार आता काशी कुठला अस्तित्य आहे आणि शिवशंभू महादेवांचं अस्तित्व कमी होत आहे काशीत राहण्याचा संबंध कुठला कुठला होतो सांगा शिवशंभू महादेवांचं अस्तित्व कमी होतं असं म्हणणं आहे मग मी एका तरी जनतेला असं सांगितलं का की शिवशंभू महादेवांची भक्तीपुरी करू नका अस्तित्व कमी होत आहे तुला माहीत होत

प्रश्न खाली उपस्थित केला आणि शिवशंभू महादेवांना हे साठ वर्ष झालेला अवर्ष हे अवर्षण नोंद करण्याची ताकद होती तर माझी गरज त्याला त्याला मी आभारे करूनच सांगतो उत्तर द्या याचा असं कारण आहे तो तसा स्वरात पुन्हा स्वरात तसा प्रश्न केला तसंच तुला तुझ्या स्वराज उत्तर देवतातील कोणताही घटक नाही तेव्हा देवतांना तुझ्याकडे यावं लागलं आणि तुझाकडून आवर्षण दूर झालं हे वास्तव सत्य देवतातील घटक अग्निदेव मान्यच करून चालेल

याला तुमची नियती का जोडत नाही मी कुठं नियती जोडत नाही असं त्याचा काय म्हणालो शिव संग महादेवांनी काशी सोडली ती राजा देवदास तुझा मुळा सोडली तू भात पडला जसं मी बोललोच नाही शिवसंग महादेवांना

मी मिलना नाही करे आणि माझा भक्ति योग करू काशी कंसो नापी सत्य नाही कुठे मिळवने नाही शकते खाली रहती पण ही वेळ कुठे मिळवने काय आम्हालाच करावे तेवा माझा मनाचा धैर्य पासूनही बंदि होरत नाही आता थोडा थोडा माझा स्वरूप घेवणी सत्यता